जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण शुध्दज्ञान निरूपण काल पाहायला सुरुवात केली. दशक ५वा, समास ६वा. समर्थांनी ज्ञानाची व्याख्या सांगितली. ज्ञान म्हणजे काय हे स्पष्टपणे आपल्या समोर मांडलं. पाहावे आपणासी आपण या नाव ज्ञान असं ते म्हणाले. आपण आपल्या स्वतःची ओळख करून घ्यायची आहे, हा ज्ञानाचा मार्ग आहे. ही ओळख आहे आपल्या आत्मस्वरूपाची, कारण जो आत्मा आहे तोच आपण आहोत हा विषय आपण कालच्या निरूपणात पाहिला. ज्ञानाचं लक्षण म्हणजे आपल्या या स्वरूपाला जाणणं आणि या लक्षणाचाच विस्तार पुढे समर्थांनी केलेला आहे. आता दुसरी ओवी पहा. मुख्य देवास जाणावे, सत्यस्वरूप ओळखावे, नित्यानित्य विचारावे या नाव ज्ञान. समर्थ रामदास लक्षण, व्याख्या आणि त्या आत्मज्ञानापर्यंत पोहोचण्याचा मार्ग असं एकत्रितपणे लक्षण सांगतात. आता मागच्याच ओवीमध्ये ज्ञान म्हणजे आत्मज्ञान असं त्यांनी सांगितलं, पण त्याचा मार्गसुद्धा सांगितला, पहावे आपणासी आपण. तसंच इथं ते म्हणतायत मुख्य देवाला जाणावं, सत्य स्वरूपाला ओळखावं आणि त्याचा मार्ग आहे नित्यानित्य विचार, आणि हे ज्ञान आहे असं ते म्हणतात. समर्थांनी मुख्य देवास जाणावे असा विषय मांडला. मुख्य गोष्टीला तेव्हा समोर आणावं लागतं जेव्हा तिथे गौण गोष्ट असते. असं पहा, आपण देहबुद्धीमध्ये आहोत हे तर आपण पुष्कळदा ऐकलं, पण या देहबुद्धीमुळे घडलं काय हे पाहणं गरजेचं आहे. मुख्य जर काही घडलं तर द्वैत आपल्या जीवनामध्ये आलं, मीतूपणा आला आणि हा मीतूपणा आपल्या उपासनेमध्ये सुद्धा आपण आणला. हा मीतूपणा आपल्या अंगामध्ये भिनलेला आहे. अगदी लहान मुलाला जरी विचारलं की तुझं खेळणं देशील का, मी देणार नाही म्हणतो, माझा आहे असं म्हणतो. हा मीपणा खोल मुरल्यामुळं तूपणा तिथे साहजिकच आला. तू कोण असा छोटा मुलगा सुद्धा दुसऱ्या मुलाला विचारतो.
हा मितूपणानंतर उपासनेमध्ये येतो याचा अर्थ असा, आपण उपासनासुद्धा वेगळेपणानं करतो. मी भक्त आणि तो देव हा वेगळेपणा आपण ठेवलेला आहे. या गोष्टीमुळं आपण देवाला आपल्यापासून वेगळं कुणीतरी मानायला लागलो. तो कुणीतरी वेगळा आहे आणि मी कुणीतरी वेगळा आहे. उपासनेची किंवा पूजेची सुरुवात द्वैतभावानं होईल, पण त्याचा परिणाम अद्वैत भावामध्ये झाला पाहिजे हे गुरुपदिष्ट साधना शिकवते. तिथे जर सद्गुरुपदिष्ट साधना नसेल तर मात्र द्वैतभाव कदापि जात नाही. नामदेवरायांची गोष्ट आपल्या सगळ्यांना माहीत आहे. त्यांच्यासाठी पांडुरंग सर्वस्वच होता. तेही पूजा करत होते. इतकंच नव्हे, पांडुरंगही त्यांच्याशी बोलत होता, त्यांच्याबरोबर जेवत होता, नाचत होता. तरीसुद्धा माझं स्वरूप तुला कळलं नाही नाम्या, असं त्याला का सांगावं लागलं? कारण नामदेव महाराजांनी मुख्य देवाला जाणलेलं नव्हतं. इथे समर्थ त्याच मुख्य देवास जाणावे असा उपदेश आपल्याला करतायत. ज्या देवाच्या सत्तेवरती सर्व विश्व चालतं त्या देवाला ओळखणं गरजेचं आहे. मी आहे आणि देव आहे आणि देवाची भक्ती मी करत आहे आणि त्या भक्तीला देव प्रतिसाद देत आहे. या सर्व गोष्टी माईक आहेत. माझ्या सापेक्ष घडणाऱ्या या गोष्टी आहेत. मी नसेन तर देव नाही आणि मी आहे तर देव आहे. अमुक ठिकाणीच माझा देव आहे आणि अमुक पद्धतीनं तो दिसतो आणि समोर येतो. हे सर्व मायात्मक आहे असं अध्यात्मशास्त्र सांगतं. पण हे उमजण्यासाठी आपण आपल्या मीपणाच्या कक्षेतून बाहेर यावं लागतं. पांडुरंग नामदेवरायांना म्हणाले, नाम्या, मी तुझ्याबरोबर जेवतो, तुझ्याबरोबर नाचतो, पण हे माझं खरं स्वरूप नाही. तू सद्गुरूंना शरण जा, म्हणजे माझं खरं स्वरूप तुला कळेल. आणि भगवंताचं खरं स्वरूप म्हणजे काय, तर तेच आपलं आत्मस्वरूप आहे, हेच सद्गुरू आपल्याला सांगतात. आणि याच अर्थाची महावाक्य आपण काल पाहिली. मग ते सोहमस्मी असो किंवा तत्वमसी असो. समर्थ म्हणतात, या मुख्य देवाला जाणा. मनाच्या श्लोकात ते म्हणतात पहा, तिन्ही देव जेथूनी निर्माण झाले, तया देवरायासी कोणी न बोले. जगी थोरला देव तो चोरलासे, गुरु अंजने विण तोही न दिसे.
थोरला देव चोरून बसलेला आहे असं समर्थ म्हणतात. स्वस्ती श्री वटेशू जो लपोनी जगदा भासू असं माऊली चांगदेव पासष्टीच्या सुरुवातीला म्हणतात. देव लपलेला असल्यामुळं जगाचा भास निर्माण झालेला आहे आणि आपण आणि आपला देव म्हणजे द्वैतातील देव हा सगळा भाग जगाच्या भासामध्ये येतो. जे लपलेलं आहे ते प्रगट झालं की भास नाहीसा होतो. लहानपणी आपण ज्या वस्तूंबरोबर खेळत होतो त्या वस्तूंची किंमत आता किती आहे? आठवणी म्हणून आपण जपून ठेवल्या असतीलही, पण समजा आपली खेळण्यातील गाडी आहे तर ती गाडी घेऊन आपण फिरायला आज जातो का? त्या गाडीची किंमत आज आपल्या खऱ्या गाडीसमोर शून्य आहे. तद्वतच जोपर्यंत आपलं स्वरूप आपल्याला कळलेलं नाही तोपर्यंत आपण खऱ्या देवाला जाणलेलं नाही. ते स्वरूप कळणं म्हणजेच खऱ्या देवाची ओळख होणं आणि तो खरा देव म्हणजेच मुख्य देव. याला जाणणं म्हणजे ज्ञान आहे असं समर्थांना सांगायचं आहे. आणि हे देवाचं स्वरूप हेच सत्य स्वरूप आहे. मुख्य देवास जाणावे आणि सत्यस्वरूप ओळखावे या दोन वेगळ्या गोष्टी नसून एकच गोष्ट आहे. तुकाराम महाराज म्हणतात, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, कागा हा दाविला जगदा भास. जगाचा भास माझ्या प्रचितीला का येतोय पांडुरंगा, जर तूच एकमेव सत्य आहेस. हे जे सत्य आहे ते आपल्याच आत आहे, आपलंच ते स्वरूप आहे, फक्त आपली तिकडे डोळेझाक झालेली आहे. त्याला जाणून घेणं म्हणजे ज्ञान आहे. एकदा शिष्य सद्गुरूंपुढे आला आणि सद्गुरूंना त्यानं विचारलं, सद्गुरू तुम्ही आत्मप्रकाश म्हणता, तो आत्मप्रकाश काय असतो? सद्गुरू शिष्याला म्हणाले, डोळे मीट, तुला काय दिसतं? डोळे मिटल्यावर शिष्य म्हणाला, अंधार दिसतोय. सद्गुरू म्हणाले, हा अंधार तुला ज्या प्रकाशामुळे दिसत आहे त्याला आत्मप्रकाश म्हणतात. आपण म्हणून जे कुणी आहोत अशी आपल्याला जी सततची जाणीव आहे ती आत आत्मा असल्यामुळे आहे. प्रत्येकाला जर विचारलं तर प्रत्येकाच्या ठिकाणी आपण आहोत ही जाणीव आहेच. मग ते झाड असेल, पशुपक्षी असतील किंवा माणसे असतील, कुणालाही आपण नाही असं वाटत नाही. हा जो आपला अस्तित्व भाव आहे ते आपल्या स्वरूपाचं प्रतिबिंब आहे. म्हणजे याचा अर्थ असा की या आपल्या सर्व अनुभवांच्या बुडाशी, पायाशी आपलं स्वरूप आहे, आपला आत्मा आहे.
जसं की गाडी कितीही उत्तम असली तरी ती विजेशिवाय किंवा इंधनाशिवाय चालणार नाही. त्याप्रमाणे जर आत्मा तिथे नाही तर शरीराला काही किंमत नाही, आपल्या अनुभवांना अनुभव म्हणून किंमत नाही. जसं काल आपण पाहिलं की केनोपनिषद म्हणतं, ज्यामुळे तू पाहू शकतोस ते डोळे, ज्यामुळे तू ऐकू शकतोस ते कान, ज्यामुळे तू विचार करू शकतोस ते मन, या कोणत्याही इंद्रियांना ज्यामुळे ती कार्य करू शकतात त्याला जाणता येत नाही. आणि ते जे कोणी आहे ते सत्यस्वरूप आहे, कारण ते शाश्वत आहे. असं पहा, आपल्या डोळ्यांना दृश्य दिसतं, जिभेला चव कळते, पण डोळा काढून जर टेबलवरती ठेवला, जीभ काढून जर टेबलवरती ठेवली तर त्या जिभेला चव कळत नाही, त्या डोळ्याला दृश्य दिसत नाही. याचा अर्थ तो अनुभव घेणारा कुणीतरी वेगळा आहे जो इंद्रियांच्या मार्फत ते करतो. इंद्रिय म्हणजे तो नाही. तसंच या सत्यस्वरूपाचा आहे. ज्या सत्यस्वरूपाच्या आधारावरती जग अनुभवाला येतं ते सत्यस्वरूप जोपर्यंत आपण जगाच्या अनुभवामध्ये आहोत तोपर्यंत लपून आहे. जगाचा अनुभव लोप पावणं याचाच अर्थ सत्यस्वरूप प्रगट होणं. दुसऱ्या भाषेत सांगायचं झाल्यास जोपर्यंत आपल्याजवळ आपला खोटा मी आहे तोपर्यंत खरा मी लपूनच राहतो. या खोट्या मीचं विसर्जन होणं म्हणजे खरा मी प्रगट होणं, किंबहुना खरा मी प्रकट झाल्यानंतर खोटा मी तिथे राहतच नाही. समर्थ म्हणतायत, या सत्य स्वरूपाला ओळखणं म्हणजे ज्ञान आहे. हाच तो मुख्य देव आहे आणि याला जाणण्याचा मार्ग ते नित्यानित्य विचार असा सांगतात. हा विवेक विचार आहे जो शास्त्रामध्ये सांगितलेला आहे, नित्यानित्य वस्तू विवेक हा. समर्थ म्हणतात नित्यानित्य विचारावं, याचा अर्थ दुसऱ्या कोणाला नाही तर आपल्या स्वतःलाच. काय नित्य आहे काय अनित्य आहे याची छाननी करत राहावी, याचा शोध घेत राहावा की आपण कोण आहोत. नित्य जर आपलं आत्मस्वरूप आहे तर आपल्याला येणारे अनुभव अनित्यातील का आहेत याचा शोध घ्यावा. शोध घेत गेल्यानंतर मूळ हे निश्चितपणे सापडतं. जसं की समजा आपल्याला आकाशामध्ये धूर दिसला, त्या धुराचा जर मागोवा घेत घेत आपण गेलो तर आपल्याला आग कुठे आहे हे निश्चितपणे कळून येतं. जर आपण धुराकडे पाठ फिरवली तर आगीचा पत्ता लागणार नाही. तसंच जर नित्यानित्य विवेक बाजूला ठेवला तर नित्यापर्यंत सत्यापर्यंत आपल्याला पोचता येणार नाही.
सत्य जे आहे त्याला जाणून घ्यायचं असेल तर नित्यानित्याचा विवेक कायम ठेवावा लागतो. समर्थ म्हणतायत, नित्यानित्य विचारावे या नाव ज्ञान. या विचारणेमुळं घडतं काय? आपण साहजिकच जे अनित्य आहे ते बाजूला टाकायला शिकतो. व्यवहारात नाही का आपण नको ती गोष्ट बाजूला टाकतो? कशामुळे टाकतो? एकतर आपल्याला कुणीतरी सांगतं किंवा ज्यानं सांगितलेलं आहे ते आपल्याला पटतं किंवा आपल्याच लक्षात येतं की हे आपल्या कामाचं नाही आणि आपण ते टाकून देतो. साधनेमध्ये साधक हेच करतो. काय कामाचं नाही आहे? एकतर शरीरभाव कामाचा नाही. डोळे मिटल्यानंतर जे मन आपल्यासमोर उभं राहतं विचारांच्या रूपानं ते आपल्या कामाचं नाही. त्या मनाचं चिंतन ज्या चित्तामध्ये होतं ते आपल्या कामाचं नाही. त्या विचारांवरती निर्णय ज्या बुद्धीमध्ये होतो ती बुद्धीसुद्धा आपल्या कामाची नाही. आणि आपल्यामध्ये ज्या भावभावना उमटतात ते अंतःकरणसुद्धा कामाचं नाही. आपलं चित्त, मन, बुद्धी, अंतःकरण हे काहीही कामाचं नाही हे जेव्हा कळून येतं त्यावेळी ते बाजूला टाकण्याचा अभ्यास साधनेमध्ये साधक करतो. तेच अनित्य आहे आणि जो नित्य आहे तो त्या अनित्याच्या तळाशी आहे. आत्माच नसेल, चैतन्यच नसेल तर मन हालचाल कुठून करणार, चित्त चिंतन कुठून करणार, बुद्धी निर्णय कुठून देणार आणि अंतःकरणात भाव तरी कुठून येणार? आत्माच सगळ्याच्या बुडाशी आहे, तळाशी आहे. तिथपर्यंत पोचणं म्हणजे साधना करणं आहे. आणि वाटेत येणारा गाळ, कचरा बाजूला करत जाणं ही साधनेची प्रक्रिया आहे. ही प्रक्रिया समर्थांना सुचवायची आहे जेव्हा ते म्हणतात नित्यानित्य विचारावे या नाव ज्ञान. पुढे ते काय म्हणतात पहा. जेथे दृश्य प्रकृती सरे, पंचभूतिक वोसरे, समूळ द्वैत निवारे या नाव ज्ञान. मगाशी आपण मुख्य देव हा विषय बघत असताना थोडासा द्वैताचा भाग पाहिला. समर्थांनी तर इथे स्पष्टपणे सांगूनच टाकलं, समूळ द्वैत निवारे या नाव ज्ञान. पण या द्वैताचा परिणाम काय असतो ते त्यांनी अलीकडे सांगितलेलं आहे. पंचभूतिक पसारा आणि दृश्य प्रकृती हा द्वैताचा परिणाम आहे. किंबहुना ही प्रकृतीच मुळात द्वैताचं स्वरूप आहे.
समर्थ म्हणतात, हे जिथं सरतं तिथं ज्ञान उगम पावतं. जसं मगाशी आपण पाहिलं की खरं उदयाला आलं की खोट्याची किंमत राहत नाही. माऊली ज्ञानेश्वरीमध्ये एके ठिकाणी म्हणतात की सूर्य नाही तोपर्यंत तारांची शोभा आहे, सूर्य उगवल्यानंतर तारका राहत नाहीत. तसंच जोपर्यंत आत्मभाव नाही तोपर्यंत द्वैत आहे. द्वैत आहे तोपर्यंत आपल्याला दृश्याचा अनुभव आहे, प्रकृतीचा अनुभव आहे, पंचभौतिक पसारा आहे. पण आत्मभाव प्रगट झाल्यानंतर यातील काहीही राहत नाही आणि हे न राहणं म्हणजे ज्ञान आहे. जेथे दृश्य प्रकृती सरे, पंचभौतिक वोसरे, समूळ द्वैत निवारे असं समर्थ म्हणतात. सरे, वोसरे आणि निवारे या शब्दातून त्यांनी लयाला निर्देशित केलेलं आहे. कशाचा लय होणं गरजेचं आहे? दृश्याचा, प्रकृतीचा, पंचभौतिक पसाऱ्याचा आणि मुख्य म्हणजे द्वैताचा. प्रत्येक गोष्ट आपण या द्वैताच्या आधारानं करतो. अनुभवसुद्धा आपले दृश्यामध्ये येतात. अमुक देवता मला दिसली, ती मला अमुक म्हणाली, अमुक ठिकाणी मला अमुक साधू घेऊन गेले, अमुक महाराज मला दिसतात, अमुक महाराज माझ्याशी बोलतात, असे अनंत प्रकारचे अनुभव आहेत. हे सर्व अनुभव दृश्यामध्ये, प्रकृतीमध्ये येतात. प्रकृती पलीकडे केवळ आणि केवळ आत्मस्वरूप आहे आणि तिथे वेगळेपणाचा अनुभव नाही. समूळ द्वैत निवारे असं समर्थ म्हणतायत पहा. ज्यावेळी आपल्याला साधनेमध्ये कोणताही अनुभव येतो त्यावेळी निश्चित समजावं की आपण आत्मस्वरूपापर्यंत पोहोचलेलो नाही. आत्मस्वरूपापर्यंत पोहोचणं याचा अर्थच द्वैताच्या पलीकडे जाणं. सूर्य उगवलेला आहे, अगदी दुपारी 12चं ऊन आहे आणि मला आकाशात तारका स्वच्छ दिसतायत असं संभवत नाही, कारण सूर्याचं तेज ताऱ्यांच्या तेजापेक्षा पुष्कळ जास्त आहे. तारे कसे दिसणार? तसं अनुभवाचं मिथ्यत्व जेव्हा आत्मस्वरूप प्रगट होतं तेव्हा राहतच नाही. जो आत्मा आहे त्याच्याशीच अनुभव घेणारा मिसळून जातो. वेगळेपणानं तो राहतच नाही. जोपर्यंत तो वेगळा असतो तोपर्यंत त्याला प्रकृतीचा, दृश्याचा अनुभव असतो. या प्रकृतीमध्ये पंचमहाभूतांचा विस्तार आहे, त्यामुळे त्याच पसाऱ्यात तो खेळत असतो.
असं पहा, जोपर्यंत आपण प्रवास करतोय, खिडकीतून बाहेर पाहतोय, तोपर्यंत बाहेरचं दृश्य आहे. पण जर आपण दृश्याशीच समरस झालो तर दृश्य वेगळेपणानं राहिलं का? समजा आपण झाडच झालो तर झाड पाहणारा कुठे राहिला? झाडच तो झाला. समजा आपण डोंगर झालो तर डोंगर पाहणारा राहिलाच नाही. पण असं व्यवहारात घडत नाही. व्यवहारातील दृश्य पदार्थांचं ज्ञान आपल्याला द्वैतानं मिळतं. परमार्थात आत्मस्वरूपाचं ज्ञान मात्र अद्वैतानं मिळतं, आत्मस्वरूपाकार होऊन मिळतं. त्यामुळं तिथे तो अनुभव वेगळेपणानं सांगायला कुणी शिल्लक राहतच नाही. थोडक्यात सांगायचं म्हणजे आपलं द्वैत आपल्या दृश्याच्या अनुभवाच्या बुडाशी आहे, प्रकृतीच्या अनुभवाच्या बुडाशी आहे, पंचभौतिक पसाऱ्याचा जो अनुभव आहे त्याच्या बुडाशी आहे. हे द्वैत जेव्हा निघून जातं, समूळ द्वैत निवारे, तेव्हा ज्ञान प्रगट होतं. किंवा दुसऱ्या मार्गानं सांगायचं झाल्यास ज्ञान झालं की द्वैत शिल्लक राहत नाही. समर्थांनी अत्यंत तर्कशुद्ध भाषेमध्ये ज्ञानाचं विवरण केलेलं आहे. एक आहे तर दुसरं नाही, दुसरं आहे तर एक नाही. जसं एखादी स्त्री गरोदर असणं आणि कुमारिका असणं हे एकाच वेळी शक्य नाही, तसं द्वैताचा अनुभव, प्रकृतीचा अनुभव असणं, दृश्याचा अनुभव असणं आणि ज्ञान असणं हे शक्य नाही. जर ज्ञान आहे तर दृश्य नाही, प्रकृती नाही, द्वैत नाही. आणि जर दृश्यामध्ये आपण आहोत तर आपल्याला ज्ञान नाही. लक्षणे समजून घेणं दोन गोष्टींसाठी महत्त्वाचं आहे. एक तर सत्य कळावं म्हणून आणि दुसरं म्हणजे आपला भ्रम जावा म्हणून. पुष्कळदा असं समजलं जातं की साधनेमध्ये काही अनुभव आले की आपली प्रगती सुरू आहे. प्रत्यक्षात हा आपला समज भ्रमरूप आहे. अनुभव न येणे हीच खरं म्हणजे उत्तम साधना आहे. कारण जिथे अनुभव आपण अनुभव रूपानं पाहतो तिथे आपलं मन, आपलं चित्त, आपली बुद्धी कार्यरत आहे असाच अर्थ निघतो. अनुभवाशिवाय जर शांततेची प्रचिती येत असेल तर साधना योग्य सुरू आहे असं थोडंफार म्हणता येईल. ती शांततासुद्धा मला मिळत आहे याची जाणीवसुद्धा साधनेमध्ये आड येते. साधना ही मूलतः स्वतःला विसरण्यासाठी आहे, पण आपण आपल्या स्वतःचेच इमले साधनेमध्ये रचत जातो. श्री महाराज म्हणतात, भगवंताचं नाम इतकं घ्यावं की नाम घेता घेता आपण नाम घेत आहोत हेही विसरून जावं.
तर याच्या उलट आपण अमुक नाम घेतलं, मी आज इतकं माझं नामस्मरण झालेलं आहे, मला असं दिसलं, मला तसं दिसलं, मला हा देव दिसला, मला ते महाराज दिसले, अशा अनुभवांमध्ये गुंतत राहतो. मग इथे आपल्याला आपला विसर पडला की आपल्याच मनानं इमले तयार केले. म्हणून समर्थ आपल्याला लक्षणांबरोबर सावधही करत आहेत की तुम्ही द्वैताच्या पलीकडं जाणं, दृश्याच्या प्रकृतीच्या पलीकडं जाणं गरजेचं आहे. तोपर्यंत ज्ञान नाही. जे प्रकृती पलीकडे आहे, दृश्या पलीकडे आहे, द्वैताच्या पलीकडे आहे, ते ज्ञान आहे. तर ही खूण आहे की तुम्ही द्वैतात असाल तर तुम्ही ज्ञानामध्ये नाही. स्पष्टपणे पुढे ते म्हणतायत पहा, मनबुद्धी अगोचर, न चले तर्काचा विचार, उल्लेख परे हुनी पर, या नाव ज्ञान. सर्व सीमांच्या पलीकडे आत्मज्ञान आहे, आत्मस्वरूप आहे, कारण ते मुळात निश्चल आहे. मनबुद्धी अगोचर असं समर्थ म्हणतायत पहा. मगाशी आपण पाहिलं, मन आपल्या कामाचं नाही, बुद्धी आपल्या कामाची नाही, हे सगळं काही अनित्यामध्ये येतं. तेच समर्थांनी इथं सांगितलेलं आहे, मनबुद्धी अगोचर, न चले तर्काचा विचार. अहो, ज्या गोष्टीमुळं मन विचार करू शकतं किंवा बुद्धी तर्क करू शकते, ती गोष्ट त्या बुद्धीला कशी कळणार? आत्मा हा चैतन्य रूपाने, अस्तित्व रूपाने नटलेला आहे. तो मनाला आणि बुद्धीला कळेल कसा? जसं घरात चालणाऱ्या पंख्याला वीज कळणार नाही, त्या विजेमुळे तो चालतो. वीज नसेल तर तो बंद. तसं ज्या चैतन्यामुळे मन चालतं, बुद्धी चालते, तर्क चालतो, त्याला चैतन्य कळत नाही. म्हणून ते मनबुद्धी अगोचर आहे, तर्काच्या विचारांच्या पलीकडे आहे. एवढंच नाही, समर्थ म्हणतात, उल्लेख परे हुनी पर, या नाव ज्ञान. परा पश्यंती मध्यमा वैखरी या चार वाणी आहेत. समर्थ म्हणतात यांच्याही पलीकडे आत्मस्वरूप आहे, यांच्याही पलीकडे ज्ञान आहे. नामदेवराय एका अभंगामध्ये या अवस्थेचं वर्णन करतात, परे हुनी परते घर, तेथे राहू निरंतर, सर्व सत्ता आली हाता, नामयाचा खेचर दाता. सद्गुरु कृपेमुळे परेच्याही पलीकडे जाऊन मी स्थिर झालो असं नामदेव महाराजांनी सांगितलेलं आहे. म्हणजे कुठे स्थिर झाले ते? अर्थातच आत्मस्वरूपाच्या ठिकाणी, ज्ञानाच्या ठिकाणी. तिथेच आपल्या खऱ्या मीच स्वरूप आहे, जिथे सर्व काही संपुष्टात येतं आणि फक्त शुद्ध आत्मस्वरूप उरतं.
बाकी सगळं काही त्या आत्मस्वरूपाच्या सत्तेवर आहे. मग त्या चार वाणी असोत, नाहीतर मन, बुद्धी, अगदी आपला अहंकार असो, हा प्रकृतीचा दृश्याचा पसारा असो किंवा त्याच्या बुडाशी असलेलं द्वैत असो. समर्थ म्हणतायत, सगळ्याला पार करून पलीकडे जा आणि आत्मस्वरूपापर्यंत पोहोचा. तसं ते पोहोचणं म्हणजे ज्ञान होणं. समासाची सुरुवात करताना समर्थांनी स्पष्ट विधानं केली. एकतर ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, आणि म्हणजे काय तर पहावे आपण आसी आपण. पण त्याचा विस्तार त्यांनी पुढे केला की आपण आपल्याला पाहताना बाजूला काय ठेवायला शिकलं पाहिजे. व्यवहारात आपण शब्दप्रयोग करतो पहा, नीट लक्ष देऊन ऐक. म्हणजे काय, तुझ्या विचारांना, बुद्धीतल्या तर्कांना मध्ये येऊन देऊ नको, मी सांगतोय ते एकाग्रतेनं ऐक. याचा अर्थ असा की नीट लक्ष देऊन ऐक या सांगण्यामध्ये आपल्याला आपल्या विचारांना बाजूला ठेवून एकाग्रतेनं ऐकायचं आहे हा उपदेश दडलेला आहे. तसंच पहावे आपणासी आपण यामध्येही पुष्कळ गोष्टी दडून बसलेल्या आहेत. त्यांचं विवरण समर्थांनी केलं की आपण आपल्याला पाहताना काय करायचं आहे. एकतर नित्यानित्य विचार करायचा आहे. दृश्य, प्रकृती, पंचभौतिक पसारा, द्वैत याच्या पलीकडे जायचं आहे. अर्थातच आपलं मन, चित्त, बुद्धी, अहंकार, अंतःकरण या सगळ्यांना ओलांडून पलीकडे जायचं आहे. इतकंच नव्हे तर परेच्याही पलीकडं पोहोचायचं आहे. आत्मज्ञान या विषयाचा विस्तार खरं म्हणजे अनंत आहे आणि खरं म्हणजे या विषयाचा विस्तारच संभवत नाही, कारण आत्मज्ञानापाशी सर्व काही संपतं, शब्दही थांबतात आणि वर्णनही थांबतं. तरीसुद्धा आपल्यावर कृपा म्हणून समर्थांनी या विषयाचा विस्तार समासामध्ये केलेला आहे. पुढे समर्थ काय म्हणतात ते आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.